नमस्कार आपण पाहत आहे महाराष्ट्र प्राईम न्यूज यापूर्वी आपण बीड जिल्ह्यामध्ये जे काही प्रकार घडला आहे सत्यवान महाराज लाटे यांनी एका हिसमाला मारहाण केली अशा ज्या बातम्या ऐकल्या त्या बातमीसंदर्भात आता सत्यवान महाराज यांच्यावरती जे वारेग्रस्त आहेत त्यांनी जो आरोप केलेला आहे ते आता या ठिकाणी येणार आहेत आणि नेमकं काय प्रकरण आहे त्यांनी आता हे प्रकरण माघारी घेतलेलं आहे कोर्टात त्यांनी माघार घेतलेली आहे आणि विशेष म्हणजे देखील त्यांनी लिहून दिलेला आहे नेमका काय प्रकारे आपण जाणून घेऊया नमस्कार काय सांगाल नेमका आज कोर्टातून तुम्ही बाहेर आलेले आहेत आणि तुम्ही जो आरोप केला होता सत्यवान महाराज लाटे त्यांनी तुम्हाला जी काय मारहाण केली होती त्यांच्यासोबत अजून किती लोक होते ते सांगितलं तुम्ही आज काय नेमकं कोर्टात काय काय नाही ते आता मी पास आणला होता आणि ते तिथून आता पडलो मी खाली गाडी हा तर ती माझ्यापासून एक आज्ञा व्यक्ती कट मार कार मारल्यामुळे ते डोंगर नाही ते पुढे गेल्यानंतर दागडात मी पडलो ते लोक जमले मी जरा हे झालं खाली पडल्यानंतर लोक मला म्हणले काय झालं म्हणलं असं आज पडलोय ते म्हणले आताच महाराज गेले तिथून सत्यवान महाराज म्हणून मी दावाखान्यात आलं माझ्या डोक्यात तेच पाहिलं <laughs> म्हणलं महाराजच गेलेत आपल्याला कट याय सांगला मी त्यांच्या नावाने फिर्यात दिली परत कळलं की आमचा मुलगा तिथंच होता ते म्हणलं नाही नाही महाराज येतच होते म्हटलं मग ठीक आहे मग आपली त्यांच्या वाटत काही फिर्याद नव्हती माझी मी मागे घेतली मी आता स्वतःहून माघार घेतली हो स्वतःहून मागे घेतली पण झाली बदनामी ज्यावेळेस ती बदनामी झाली त्यावेळेस पेपर आउट झाले मीडिया झालं आज जी बदनामी झाली त्या माध्यमातून तुम्ही आता काय आव्हान करणार आहेत की पेपर आउट तुम्ही होऊन दिलेले कुणाला दिलेले नाही नाही आपण होऊन नाही दिलेले आज तुम्ही आव्हान काय करणार आहे जनतेला कारण एका साधू संतची बदनामी झालेली काय आव्हान करणार नाही आता ते झालं ते माझ्याकडून थोडं झालं कारण लोक मला तिथे पडल्या पडल्या कुणी असते महाराज आपला आता लोक समाज आहे काय सांगत होते आपल्याला काय सांगता येते डोक्यात आले किंवा हे असं असं मिटवायला पाहिजे किंवा तुम्ही माघार घ्यायला पाहिजे कसं लक्षात आलं कोणाला तुम्हाला आता मिटवायला पाहिजे ते नसल्यामुळे आता मी मिटवून घेतलं ना म्हणजे प्रत्यक्षात जे काही तुम्ही हानमारीचा आरोप केला होता तो घडलाच नाही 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 जीवन महाराज असं म्हटलं की रूम मध्ये मार हान झाली तिकडं नाही मग ते दगड आता काय असतं आहे का कुणी कुणाचं काही असतं काही असतं पण त्याच्यात आपल्यावर हे येत असतं कुणाचं काही म्हणत असत लोक घ्या काही असलं की त्याचं नाव घ्या असं घ्या तसं घ्या पण मला लागलेला मारत्या दागड्यात पाड्यामुळे सत्यवान आता ते काय नाव का आपल्या एवढंच धन्यवाद